गंगापूर शहर आणि तालुक्यातील सर्व पंचक्रोशीतील वारकरी भक्तांची पंढरपूर यात्रेसाठी जाण्याची सोय व्हावी म्हणून गंगापूर आगाराचे विभागीय नियंत्रक सचिन श्रीसागर यांच्या आदेशाने आणि आगार प्रमुख विजय बोरसे, स्थानक प्रमुख सुभाष भापकर, वाहतूक निरीक्षक जारवाल यांच्या विशेष प्रयत्नाने गंगापूर ते पंढरपूर बससेवा सुरू करण्यात आलेली आहे. या बससेवेचा शुभारंभ गंगापूर बसस्थानकावर करण्यात आला. या प्रसंगी आगार व्यवस्थापक विजय बोरसे, समाजसेविका कावेरी पाहुणे पाटील, प्रवासी संघटनेचे प्रतिनिधी कृष्णा भोसले, सौरभ मेहता, वाहन परीक्षक वानखेडे, वाहतूक नियंत्रक भाऊसाहेब जाधव, बोडखे, दिलीप बनकर, चालक गावंडे, चालक तायडे, वाहक गंडे यांच्यासह आदी कर्मचारी आणि वारकरी प्रवासी उपस्थित होते. ही बस कायगाव देवगड फाटा, नेवासा फाटा, अहमदनगर, करमाळा या मार्गाने पंढरपूर पोहोचेल आणि त्याच मार्गे दुपारी परत गंगापूर येईल. ही पंढरपूर बस सुरू झाल्यामुळे पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या वारकरी भाविकांची सोय झाली आहे. त्याचबरोबर प्रवाशांच्या मागणीनुसार आणि आवश्यकता प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यास पंढरपूर यात्रेसाठी जादा गाड्या सोडण्यात येतील असे आगार प्रमुख बोरसे यांनी सांगितले आणि प्रवाशांनी या महामंडळाच्या बसने प्रवास करावा असे आवाहन ST महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.